नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती तीन हजार पाचशे साठ क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार पाचशे साठ तर कमाल पाच हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती पाच हजार आठशे आठ क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर पाच हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार तीनशे चौवेचाळीस तर कमाल पाच हजार चारशे एकोणचाळीस. वाशिम बाजार समिती प्रत चाफा एक हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पन्नास, सर्वसाधारण पाच हजार पाचशे तर कमाल पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल तीन हजार चारशे तीस क्विंटलची आवक, किमान दर चार हजार नऊशे, सर्वसाधारण पाच हजार एकशे पंच्याहत्तर तर कमाल पाच हजार दोनशे एकाहत्तर. दोंडाईचा बाजार समिती प्रत बोल्ड एक हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण सहा हजार पाचशे एक्कावन्न तर कमाल सहा हजार सहाशे नव्याण्णव. मलकापूर बाजार समिती एक हजार आठशे पन्नास क्विंटलची आवक, प्रतचाफा किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे पन्नास तर कमाल पाच हजार दोनशे पन्नास. अमळनेर बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक, प्रतचाफा किमान दर पाच हजार एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण व कमाल पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती तीन हजार आठशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर चार हजार पाचशे पाच, सर्वसाधारण पाच हजार पन्नास तर कमाल पाच हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती एक हजार पाचशे क्विंटलची आवक, प्रत जम्बो किमान दर आठ हजार सातशे, सर्वसाधारण नऊ हजार चारशे अकरा तर कमाल नऊ हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.